नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiring English academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये. 30 दिवसामध्ये इंग्लिश बोला हा कोर्स आपण सुरू केलेला आणि त्याचा आज आपला 22वा दिवस. कंडिशनल सेंटेन्सेस आपण शिकायला सुरू केले होते. कंडिशनल सेंटेन्स म्हणजे काय की असे सेंटेन्स ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले एक इफ असेल आणि कॉज असेल, ठीक आहे, म्हणजे कंडिशन असेल आणि मग त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट असेल. हे दोन प्रकारचे सेंटेन्स कसे तयार करायचे आपण शिकलो होतो. चार प्रकारचे कंडिशनल सेंटेन्स असतात. झिरो कंडिशनल आपण शिकलो होतो लेसन नंबर 21 मध्ये आणि आज आपण शिकणार आहोत लेसन नंबर 20, 20, 20, 20, 20, 22. आज आपला डे 22 आहे, ठीक आहे, इथं चुकीचं झालंय, ठीक आहे, डे नंबर 22. आणि आज आपण शिकणार आहोत फर्स्ट कंडिशनल. याच्या आधी जे आपण शिकलो होतो ते होतं झिरो कंडिशनल, आता जे शिकणार आहोत ते फर्स्ट कंडिशनल. काय आहे फर्स्ट कंडिशनल, कधी वापरतो, कशा प्रकारे आपण डेली लाईफमध्ये यूज करू शकतो, हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि if you haven't press the bell icon, bell icon सुद्धा दाबा, म्हणजे आमचे जे डेली व्हिडिओज आहेत ते तुमच्यासमोर येत राहतील. अजून एक गोष्ट, ज्या लोकांना इंग्लिश वाचता येत नाही, स्पेलिंग तयार करता येत नाही, कारण इंग्लिश शिकायच्या आधी हा तुमचा बेस असतो. तुम्हाला जर समजा इंग्लिश वाचताच येत नसेल ना तर काही फायदा नाही बॉस, ठीक आहे. त्यासाठी आमच्या इन्स्पायरिंगचा एक खूप सुंदर कोर्स लॉन्च झालेला आहे. या कोर्समध्ये फक्त 60 दिवसामध्ये तुम्ही इंग्लिश लिहिणं, इंग्लिश वाचणं, ठीक आहे, आणि इंग्लिशचे स्पेलिंग बनवणं शिकू शकाल. म्हणजे एकदा बेस कन्फर्म झालं की मग तुम्ही आमचे व्हिडिओज बघायला सुरू करू शकता, ठीक आहे. एनिवेज, ज्यांना ज्यांना ते बुक पाहिजे असेल, तर पुरा सेट पाहिजे असेल तर you can directly contact us on this number, okay. चला, लेसन नंबर डे नंबर 22 आणि आपली फर्स्ट कंडिशनल सेंटेन्सेस कधी वापरतो? जर रिअल फ्युचर पॉसिबिलिटी असेल, म्हणजे भविष्यामध्ये एखादी गोष्ट घडणार असेल, ते तुम्हाला मेन्शन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी फर्स्ट कंडिशनल सेंटेन्स वापरता. फ्युचर पॉसिबिलिटीज की यार भविष्यामध्ये होऊ शकतं, ठीक आहे. जर पाऊस पडला तर मी शाळेत जाणार नाही, या टाईप सेंटेन्स बघूया कशा प्रकारचे आहेत आपण, ठीक आहे. आता बघा, सगळ्यात पहिले स्ट्रक्चर समजून घ्या, कारण या स्ट्रक्चरच्या बेसिसवरच तुम्हाला सेंटेन्स तयार करायचे आहेत. कशा प्रकारचे सेंटेन्स? जर उद्या पाऊस आला तर मी छत्री घेईल, म्हणजे पाऊस आला नाहीये. सगळ्यात पहिलं सेंटेन्स काय? जर उद्या पाऊस आला, जर उद्या, माझा पेन कुठे आहे, हा, जर उद्या पाऊस आला, ठीक आहे, पाऊस आला नाहीये पण फ्युचरमध्ये जर का पाऊस आला तर मी छत्री घेईल. फ्युचरमध्ये मी छत्री घेऊ शकतो, पण कधी? बेस आहे तुमचं उद्या पाऊस आला. अशा प्रकारचे सेंटेन्स. जर उद्या माझी आई आली तर तिच्यासोबत जाईल, जर माझा रिझल्ट लागला तर मी पास होईल, ठीक आहे, जर ती मन लावून अभ्यास करेल तर ती परीक्षेमध्ये पास होईल. अशा प्रकारचे सेंटेन्स की ज्याच्यामध्ये फ्युचर पॉसिबिलिटी सांगितलेली आहे, त्यावेळेस आपण याचा वापर करत असतो, ठीक आहे. नीट लक्ष द्या, स्ट्रक्चर लक्षात घ्या. इफ, ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं कंडिशन आणि रिझल्ट. सगळ्यात पहिले हा तुमचा कंडिशन आहे, पाऊस आला ही कंडिशन आहे. रिझल्ट काय आला तर काय करणार, तर मी छत्री घेईल, तुमचा रिझल्ट आहे. तर condition if plus present simple आणि सेकंड सेंटेन्समध्ये will plus वर्बचा फॉर्म तुम्हाला वापरायचा आहे. विल वापरायचं तुम्हाला रिझल्टमध्ये. ठीक आहे. आणि पहिल्या सेंटेन्समध्ये if plus present simple टेन्सचा वापर करायचा आहे. बघू सेंटेन्स कसे तयार होतात. ओके, सेंटेन्स तुमच्या समोर आहे, एक्झाम्पल आहे. जर तू मेहनत केलीस, जर तू मेहनत केलीस, केली नाही अजून, फ्युचरमध्ये जर तू मेहनत करशील तर काय होणार? तर तू यशस्वी होशील. अजून पास झाला नाहीयेस पण पास होशील. मग कसं म्हणणार? फर्स्ट आहे if plus simple present, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि सेकंड सेंटेन्समध्ये तुम्हाला will plus first form हे सांगितलं होतं. ठीक आहे, सेंटेन्स बघा. जर तू मेहनत केलीस, if you work hard, if you work hard, present tense, simple present tense, if you work hard, मग काय? Will, you will आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म सक्सेड. ठीक आहे, जर तू मेहनत करशील तर if you work hard you will be succeed. ठीक आहे, अशा प्रकारचे सेंटेन्स तयार करा. नेक्स्ट बघा, नेक्स्ट सेंटेन्स आहे जर पाऊस पडला, जर पाऊस पडला नाहीये, जर पाऊस पडला तर आपण सहल रद्द करू. कशाला सहलला जायचं ना, पाऊस पडला नाहीये, फ्युचरमध्ये रिअलमध्ये होऊ शकतं. पाऊस जर का पडला तर खरंच ती गोष्ट होऊ शकते. So real possibilities. So if it rains, simple present, if it rains, पाऊस पडून, if it rains, पाऊस पडला तर काय होणार? We will, म्हटलं तुम्हाला विलचा वापर करायचा, we will cancel the trip, आपण ट्रिप कॅन्सल करूया. नेक्स्ट सेंटेन्स बघा की जर ते लवकर आले, सेंटेन्स बघा, जर ते लवकर आले, इफ म्हटलं, if they come early, simple present tense, ते लवकर आले, दे कम अर्ली, तर आपण बैठक सुरू करू, तर आपण मीटिंग सुरू करू. We will start the meeting, आपण मीटिंग सुरू करू. हा तुमचा फ्युचरमध्ये आहे आणि हा तुमचा प्रेझेंटमध्ये आहे. सिम्पल. जर अशा प्रकारे सेंटेन्स, तर मग पॅटर्न लक्षात घ्या सेंटेन्सचा आणि मगच पुढे जा. ठीक आहे, नेक्स्ट सेंटेन्स बघूया आपण. जर आपण पैसे वाचवले, if we save the money, if we save the money, simple present tense. ठीक आहे, we will buy a new car, आपण नवीन कार घेऊ, घेऊ, फ्युचर टेन्स, आपण नवीन कार घेऊ. जर आपण पैसे वाचवले तर आपण नवीन कार घेऊ. अशा प्रकारचे सेंटेन्सेस. आणि याच्यानंतर जे आहे आता प्रॅक्टिस कशी करायची, मी तुम्हाला जे आहेत ना, ओके, एक hold on, हे होल्ड ऑन, होल्ड ऑन. ठीक आहे, मी तुम्हाला हे सेंटेन्स दिलेले आहे, तुम्हाला खूप छान दिसत असेल, स्क्रीनशॉट काढा. ठीक आहे, जर तू मेहनत केली तर यशस्वी होशील, जर पाऊस पडला सहल रद्द करू, जर ते लवकर आलं तर बैठक सुरू करू, जर तू खूप खाल्लेस तर तुला आजारी वाटेल. हे सेंटेन्स मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. याचा स्क्रीनशॉट काढा आणि प्रॅक्टिस करा आणि मग तुम्ही गुगलला विचारा की बरोबर आहे का. ठीक आहे, जेणेकरून तुमचं अनालिसिस नीट प्रकारे होऊ शकते. अशा प्रकारे आपण फर्स्ट कंडिशनल सेंटेन्सेस जे आहेत ते आपण शिकलो. झिरो कंडिशनलमध्ये एखादी अशी गोष्ट असते की जी युनिव्हर्सल आहे. जर पाऊस पडला तर जमीन ओली होते, होतेच भाई, होतेच. याच्यामध्ये कंडिशन काय आहे की जर समजा एखादी गोष्ट घडली तर फ्युचरमध्ये मी गोष्ट करेल. जर तू अभ्यास करशील तर तू पास होशील, पास होशील, होशील, फ्युचर.
समजलं? ठीक आहे. तर अशा प्रकारे हे सेंटेन्स स्क्रीनशॉट काढा. आणि ज्यांना कोर्स घरी बसल्या बसल्या पाहिजे असेल बॉस, घरी बसल्या बसल्या आमचे लेसन्स तुम्हाला ऐकायचे असतील, शिकायचे असतील, you can directly contact us on this number. Thank you so much for watching this video, and I request you to subscribe our page if you haven't subscribed our page, and like this video, share this video to your friends. And we are about to complete our this series, and after that I'm going to start a new series which is Learn English in 7 days. 7 दिवसामध्ये मी तुम्हाला इंग्लिश शिकवणार आहे. ज्या लोकांना इंग्लिश ऑलरेडी थोडीफार येते त्या लोकांसाठी ही सिरीज आहे. तुम्हाला नसेल येत तर तुम्ही आमचे हे व्हिडिओ बघा. आणि अजून छान प्रकारे शिकायचं असेल तर 60 days spoken English course आहे, घरी बसल्या बसल्या कोर्स आम्ही तुमच्या पाठवू. Please message us on this number. Thank you so much.